अक्षरवृत्तांविषयी अधिक माहिती घेऊया. आधी सांगितल्याप्रमाणे अक्षरवृत्तांमध्ये अक्षरांचा उच्चारानुसार येणारा क्रम निश्चित असतो. या उच्चारानुसार अक्षरांचे लघु आणि गुरु असे दोन भाग पडतात. उदाहरणार्थ कविता हा शब्द घेतला तर यात क आणि वी या अक्षरांचा उच्चार ऱ्हस्व आहे आणि ता चा उच्चार दीर्घ आहे, म्हणून शब्दाची लगावली क लघु, वी लघु आणि ता गुरु म्हणजे लघु लघु गुरु अशी होईल. इथेच कर्दळी हा शब्द घेतला तर मात्र क वर पुढच्या द चा रफार आहे, म्हणजेच उच्चार हा कर द ळी असा आहे आणि म्हणूनच इथे क गुरु होईल, द लघु आणि ळी पुन्हा गुरु असं होईल. त्यामुळे लगावली जी आहे ती गुरु लघु गुरु अशी होईल. ओळींमध्ये अशी विशिष्ट लगावली आणि ठराविक अक्षरसंख्या योजली तर विशिष्ट प्रकारची लय, नाद आणि गेयता यांचा अनुभव येऊ शकतो हे प्राचीन कवींनी शोधून काढले आणि त्यानुसार वेगवेगळ्या लगावल्या निश्चित केल्या, ज्यांनाच अक्षरवृत्ते म्हणले जाते. पहिले उदाहरण आपण भुजंगप्रयात वृत्ताचे घेऊया. यात लघु गुरु गुरु या क्रमाची चार आवर्तने होतात. मनाचे श्लोक आपल्या परिचयाचे आहेतच, ते या भुजंगप्रयात वृत्तात आहेत. मना सज्जना भक्ती पंथेची जावे ही याची पारंपरिक चाल आहे. या ओळीत आपल्याला अशी लघु गुरु गुरुची चार आवर्तने म्हणजेच एकूण बारा अक्षरे दिसतील. दुसरे उदाहरण आणखी एका प्रसिद्ध वृत्ताचे घेऊया. शार्दूल विक्रीडित वृत्त मंगलाष्टका किंवा तत्सम काव्यामुळे आपण बऱ्याचदा ऐकलेलं आहे. यात प्रत्येक ओळीत एकोणीस अक्षरे असतात आणि गुरु गुरु गुरु, लघु लघु गुरु, लघु गुरु लघु, लघु लघु गुरु, गुरु गुरु लघु, गुरु गुरु लघु आणि शेवटचा गुरु अशी लगावली असते एकोणीस अक्षरांची. रामो राजमणी सदा विजयते रामम रमेशम भजे ही याची पारंपरिक चाल आहे. किंवा अत्र्यांची आजीच्या जवळी घड्याळ कसले आहे चमत्कारिक ही सुद्धा शार्दूल विक्रीडित मध्येच आहे. अक्षरवृत्तात यापुढे संपूर्ण लगावली लक्षात ठेवण्याऐवजी तीन तीन अक्षरांचा समूह करून त्या गटांना य म त र ज भ न स वगैरे गणांची नावे देणे किंवा निवडक अक्षरे म्हणून झाली की नैसर्गिकरित्या येणारा थांबा किंवा यती निश्चित करणे अशाही बाबी आहेत. पण सध्या इतकी गुंतागुंत करायला नकोच. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आशय, योजलेले वृत्त आणि नेमकी शब्दरचना या तिघांमुळे काव्य खुलते. त्यामुळे केवळ वृत्तबद्ध रचना केली की कविता चांगलीच होईल असे मानण्याचे कारण नाही. काव्य अन्यथाही चांगले असू शकते. मात्र वृत्तबद्धतेच्या तंत्राला नेमक्या शब्दांची जोड मिळाली तर वाचनानंद द्विगुणित होतो, यात शंकाच नाही.